नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही आमच्यापासून जवळ असणाऱ्या दगडूशेठ हलवाई मंदिरच्या दर्शनासाठी जाणार आहे.
आज सगळा खर्च माझ्या बायकोचा आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं काय कारणच नाहीये. किती पण
आम्ही आता पोहोचलोय P C M C metro स्टेशनला. आज संडे असल्यामुळे इथं खूपच गर्दी आहे. हम्म.
हा काय हिरो दिसतो. आता मेट्रो येणार आहे ते आम्ही चाललो आहे मेट्रो बस. चला.
आम्ही आता पोहोचलोय तुळशीबागेत. आता आम्ही इथून पुढे चाललोय गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. आज संडे असल्यामुळे इथं खूपच गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. फायनली आम्ही पोहोचलोय श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराजवळ.
काळ कसं दिसते रे?
गणपती बाप्पांचं दर्शन करून आम्ही आता पुणे दर्शनासाठी निघालोय.
कसं तुला माल्यात बघ की.
असं म्हणतात की मोरपीस घरात असलेलं खूपच चांगलं असतं, म्हणून आम्ही मोरपीस खरेदी केले.
गिफ्ट जास्त आलंय आम्हाला, सहा आलते, त्यातले त्यांनी सात दिलेत.
Dragon fruit.
तुझं पाचशे गेला तुम्हाला हजार रुपये गेलं. बरे.